Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
माझ्या अनेक वर्षाचे ऋणानुबंध असणारे अण्णांचा आणि माजी नगरसेवक विक्रम भैयाचा महायुतीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे. फलटण तालुक्याचे प्रथम नागरिक आमदार श्रीयुत सचिन पाटील साहेब, तालुका अध्यक्ष शिवरूप राजे यांनी याच्यातली प्रमुख भूमिका पार पाडली. तुम या कुटुंबाच्या येण्यामुळं महायुतीची ताकद फलटणमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, ती कुठं नाकारता येणार नाही. याचबरोबर नियाज भाई असतील, फिरोज भाई असतील, सुनील निंबाळकर असतील, या तिन्ही वेगवेगळे अण्णांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी, काल ज्यांनी प्रवेश केला ते विद्यमान नगरसेवक सनी आयवळे त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व सहकारी, मागच्या आठव पंधरा दिवसात ज्यांनी प्रवेश केला बुरुंगले सर, आणि आज या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सर्वांचे ज्येष्ठ असणारे दिलीप से भोसले साहेब, या ठिकाणी डी के अण्णा आहेत, माजी सभापती रामभाऊ ढेकळे, शेजारी उपस्थित असणारे अण्णांचे भाऊ आणि या ठिकाणी माझे धाकटे बंधू अभिजित भैया, पत्रकार बंधू. एक आगळा वेगळा या ठिकाणी मलाही कधी वाटत नव्हतं असा एक पहिलाच प्रवेश मी माझ्या आयुष्यातला असा बघतोय की जो के विश्वासावर, शब्दावर आणि या ठिकाणच्या भागाच्या प्रगतीसाठी या सोमवार पेठेमधला जो काही डेव्हलपमेंटसाठी हा प्रवेश आज या ठिकाणी झालेला. महायुतीतर्फे या प्रया प्र, प्रमुख घटक म्हणून मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. निवडणूक ही वेगळ्या टप्प्यावर आम्ही समाज करण्याचा भैयासाहेब असतील, मी असेल, आमदार साहेब असेल, आम्ही प्रयत्न केला, मार्ग काढण्याचे प्रयत्न झाले, पण या ठिकाणी काही गोष्टीवर औषध नसतं. पण माझी सर्वांना या ठिकाणी विनंती असणार आहे, मी त्या तिथंही त्यांनाही विनंती करून आलेलो आहे की ह्या निवडणुकीत आता पुलाच्या पलीकडे जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही कुणी येणार नाही.
अण्णांनी काल शब्द दिला की निवडणुकीमध्ये कुणाला गालबोट लागणार नाही, त्याची जबाबदारी निवडणूक शांततेत पार पाडण्याची जबाबदारी खरं तर विक्रम भाईंना घ्यावी लागणार आहे. या ठिकाणी माझे सहकारी अशोकराव जाधव कुठे आहेत? अशोकराव अशोकराव मागायत काय? अशोकराव असतील, नगरसेवक सचिन आयवळे असतील, यांनी या प्रवेशामध्ये महत्वाची भूमिका पार पाडली. आणि याची सुरुवात कुणी केली, याच्या याच्यामध्ये मनात जुळवण्याचं काम कुणी केलं, तर जाकीरभाई कुठे गेले? तर जाकीर सावकार यांनी याच्यामधली भूमिका बजावली. या ठिकाणी जो कालचा प्रवेश अशोकराव या ठिकाणी आलेले आहेत, बरेच वर्ष महत्वाची भूमिका बजावतात आणि लांब लांब ठेवतात. त्या ठिकाणी अशोकरावचं मी या ठिकाणी स्वागत करतो, जाकीरभाईंचं स्वागत करतो. या दोघांनी कुटुंबाचे एक घटक म्हणून कायम भूमिका बजावत आलेले आहेत. आणि फलटण शहर आपल्याला हे बघायचं नाही की आपण वॉर्डात काय करतोय, बाहेर काय करतोय. फलटण शहर आपण एकमुखी सत्तावीस झिरो करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर नगराध्यक्षाची निवडणूक होणार आहे आणि सर्वांनी मिळून सोमवार पेठेमध्ये दोन तीन चार गट असले तर सर्वांनी मिळून त्या ठिकाणी एक एकमुखी पाठिंबा दिलेला आहे की नगराध्यक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी कमळाच्या चिन्हावर मतदान होईल. तुम्ही सर्व यात सहमत आहात का? आणि मला माहिती आहे, मी अण्णांना आज नाही ओळखत, मी लहान असल्यापासून अण्णांशी बोलत आलोय, बघत आलोय. अण्णांचा शब्द त्या त्या शब्दावर मार्केटमध्ये हुंडी चालते, म्हणजे एखाद्याचा शब्द विकला जाऊ शकतो एवढा शब्द किमती असणारा, शब्दाला मानणारे कुटुंब. ज्या वेळेस आमची चर्चा झाली, शिवरूपराजे होते, मी होते, मी म्हटलं जीव गेला तरी शब्द न बदलणारा माणूस म्हणजे इथं अण्णा आहे. निश्चितपणे फलटणच्या फलटणचं भवितव्य घडवण्यामध्ये, तालुक्याचं भवितव्य घडवण्यामध्ये, या संपूर्ण माढा मतदारसंघाचं घडव भविष्य घडवणाऱ्यामध्ये ही सर्व व्यासपीठावरची मंडळी, मागं असणारी मंडळी, अगदी बुरुंगले सरांपासनं अगदी रामभावांपर्यंत आणि अगदी अण्णांचा धाकटा बाप त्यांच्या शंकरांनापर्यंत सगळ्यांची या ठिकाणी जबाबदारी असणार आहे. फलटण शहर बदलायला आपण निघालेलो आहे, भांडणं लावायला नाही, भांडणं मिटवायला निघालेलो आहे. ही हे निवडणूक भांडणं होऊ नयेत, वाद मिटावे यासाठी प्रचंड प्रयत्न झाले आणि माझा शेवटपर्यंत तोच प्रयत्न राहणार आहे की वाद मिटावे. शहरामध्ये त्या ठिकाणी जेव्हा सनी ऐवळेचा प्रवेश ठरला होता त्या ठिकाणी सचिन ऐवळे सर कुठे आहेत? मी सचिन ऐवळे सरांचं मनापासून कौतुक करतो. फोनवरनं फक्त त्यांना सांगितलं की सनी मेंबर
एक मिनिट दादा, एक दादा थांबले, एक
सनी मेंबरला त्या ठिकाणी जिथं तुम्ही तयारी केलेली आहे,
एक मिनिट जरा दादा थांबले, थांब जरा
सचिन सरांनी दोनची तयारी गेले सहा सात महिने प्रॉपर जेव्हा पणे करत होते, नियोजन सगळं केलं.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि मी त्यांना फोन करून सांगितलं की सनी मेंबर आज इथं पक्ष आपल्याला वाढवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलाय, राजेंनी त्या ठिकाणी निर्णय घेतलाय आणि सनी मेंबरच्यासाठी त्यांनी शब्द टाकलाय. सचिन ऐवळे सरांनी मला सांगितलं तुमचा तुम्ही शब्द दिलाय का? मी म्हटलं तुम्हाला विचारून शब्द देणार आहे, देऊ का शब्द? त्यावेळेस सनी जर गट वाढत असेल, पक्ष वाढत असेल आणि फलटणचं चांगलं होत असेल तर मी उभा राहू न उभा राहू त्या ठिकाणी सनी मेंबर आणि माझी ताई सुपर्णा ताई त्या ठिकाणी त्यांचा प्रवेश करा आणि मी मागं हटतो, अशी भूमिका घ्यायची. सचिन मेंबरने भूमिका घेतली. आता त्यांना मागं हटून देत नाही एवढी गोष्ट वेगळी, पण भूमिका घेणारी माणसं त्या ठिकाणी असतात. या ठिकाणी सुद्धा मार्ग निघत नव्हता. अण्णांनी आणि विक्रम भैयाने या ठिकाणी मार्ग काढला, तोडगा निघाला. आणि तोडगा निघाल्यानंतर अण्णा, मी तुम्हाला सांगतो, गेले आठ दहा दिवस मी जरा बेचैनीत होतो. काल शांतपणे मला जेव्हा यांचा निरोप आला की आम्ही आमच्या पद्धतीने तोडगा काढतोय, तोडगा निघाला. दुपारनंतर आनंदाचं जेवण केलं, निवांत दोन तास थांबलो. गेल्या पंधरा वीस दिवसामधला सर्वात शांततेचा समय आजचा माझा दुपारचा होता. कारण अण्णांचा अण्णांचा काळ आमच्या वाईट काळामध्ये, चांगल्या काळामध्ये अनेक लोक असतात, वाईट काळाची सोबती हे अण्णांनी बघितले. जे प्रसंग मला माहिती आहेत ते प्रसंग कोणालाच माहिती नाहीत आणि फक्त त्या प्रसंगामुळं नेहमी मला या कुटुंबाच्या बद्दलची वेगळी भावना, मला मध्यंतरी विक्रम भैया आजारी होते, मला कळलं. मी त्याचा राजकारणाचा काय संबंध आहे, पण माझ्या कुटुंबातली माणसं या ठिकाणी तब्येतीचा त्रास आहे काय, मी म्हटलं पहिल्यांदा भेटायला जायचं. आणि आपली राजकारण वेगळं, बाकीचे गुण वेगळे, आणि त्या पद्धतीने सुद्धा जेव्हा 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 व्यक्तिगत कुठला प्रसंग आला त्यावेळेस मला अण्णांचा नेहमी फोन होत होता की असं करा, तसं करू नका. राजकारणात त्यांनी कधी मदत केली नाही, पण अडचणीच्या काळामध्ये मार्ग दाखवण्याचं काम त्यांनी कुटुंबातला ज्येष्ठ सदस्य असल्याप्रमाणे केलं.
मला कधी पर घर कधी परक वाटलं नाही आणि एक एकत्र येण्याचा आनंद असतो तो फक्त मला आज या ठिकाणी जाणवू शकतो. कारण माझ्या वडिलांच्या बरोबर हातात हात घालून काम करणारा नेता जेव्हा माझ्या बरोबर भविष्यात काम करण्यासाठी आम्ही एकत्र येत आहोत त्याचा आनंद हा वेगळा असतो. निश्चितपणे मी या ठिकाणी सोमवार पेठेमधल्या या सर्व या ठिकाणी फिरंगाई मातेच्या समोर साक्ष देऊन सांगतो की जी कामं फलटण शहरामध्ये होतील त्याच्यापेक्षा कणभर का होईना जास्त कामं पुढच्या पाच वर्षामध्ये सोमवार पेठेमध्ये. आणि या सोमवार पेठेचा संपूर्ण कायापालट करण्याची जबाबदारी आम्ही घेतली. निवडणुकीपुरतं फक्त मी बाहेर असेल, पण निवडणूक झाल्यानंतर सोमवार पेठेची संपूर्ण जबाबदारी या ठिकाणी आमदार साहेब मी आहे, दोघांनी मिळून घेतली. ना गटराचे प्रश्न राहतील ना रस्त्याचे प्रश्न राहतील. बऱ्याच प्रमाणामध्ये सोमवार पेठेमध्ये विकास झालेला आहे. मी सोमवार पेठेला त्या काळापासून ओळखतो. आजची सोमवार पेठ ही लक्ष्मीनगरच्या बरोबरीने सोमवार पेठ चाललेली आहे, पण तरी सुद्धा सोमवार पेठ आपल्याला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टीने आणि या भागामधल्या शैक्षणिक या ठिकाणी लोकांच्या अडीअडचणी, पिण्याच्या पाण्यापासून सगळ्या अडीअडचणी या ठिकाणी उद्भवणार नाही याच्यासाठीची पुढच्या पंचवीस वर्षाची उपाययोजना करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितपणे त्याच्यावर मार्ग काढून देणार आहे. एवढाच शब्द या ठिकाणी सर्वांना देतो आणि मनापासून सगळ्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.